नमस्कार मुलांनो, तुमचं आपल्या मराठी शाळेत खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मजेदार गोष्ट शिकणार आहोत, मुळाक्षरे म्हणजेच आपली मराठीतील अक्षरांची सुरुवात. आणि हो बालमित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी अभ्यास करण्याची एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो बरं का मुलांनो, तुम्ही पण माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. अ अननस, अननस गोड आहे. आ आंबा, आंबा गोड आहे. ई इमारत, इमारत उंच आहे. ई इडलिंबू, इडलिंबू हिरवे आहे. उ उखळ, उखळ जड आहे. ऊ ऊस, ऊस गोड असतो. मुलांनो, माझ्या मागे म्हणताय ना तुम्ही? चला आपण पुढील अक्षरे बघूयात. ऋ ऋषी, ऋषी ध्यान करतात. ए एडका, एडका जंगलात असतो. ऐ ऐरण, ऐरण जड आहे. ओ ओझेवाला, ओझेवाला चालत आहे. औ औषध, औषध घेतलं का? अम अंगठी, अंगठी सोन्याची आहे. आहा, आहा हे आहे विसर्ग.
चला तर मग कोणती आहे ती सोपी ट्रिक? या मुळाक्षरांवर आधारित वर्कशीट सोडवून घेणे. जसे की सारखी अक्षरे जोडा, सांगितलेल्या अक्षराला गोल करा, चित्र आणि अक्षरे यांच्या जोड्या लावा. असं केल्याने स्वर तुमच्या लक्षात राहतील. आहे की नाही गंमत? मुलांनो, शिकणं म्हणजे मजा आहे ना? तर उद्या परत भेटूया अक्षरांच्या देशात. यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.